बीड एसटी महामंडळाच्या गलथान कारभारामुळे आणि हलगर्जीपणामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक आणि आर्थिक नुकसान होत आहे. मांजरसुंबा येथील डॉक्टर पारनेरकर महाराज माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये 140 मुली आणि 90 मुले नियमित पासधारक आहेत. ते धनगरवाडी, कपिलधारवाडी, कोळवाडी, गवारी आणि उदंड वडगाव या ठिकाणाहून शाळेला एसटी बसनं ये जा करत आहेत. परंतु मागील 3 दिवसांपासून एसटी बस न आल्यामुळे त्यांना शाळेत येण्या जाण्यास अडचणींचा सामना करावा लागत आहे. तसेच त्यांचे शैक्षणिक आणि आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे आज विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक आणि कर्मचारी यांनी एसटी बस भेटण्यासाठी मांजरसुंबा बसस्थानकात ठिय्या दिला. त्यानंतर बस उपलब्ध झाली आणि विद्यार्थी आपापल्या गावी घरी परत गेले. एसटी महामंडळ राजकीय पक्षांच्या सभा आणि मेळाव्यासाठी बीड येथून एसटी बस बाहेरगावी पाठवत आहेत. त्यामुळे विद्यार्थी आणि नागरिकांची प्रचंड हेळसांड होत आहे. ही अत्यंत दुर्दैवी आणि खेदाची बाब आहे. यानंतर एसटी बस वेळेवर आणि नियमित न आल्यास मांजरसुंबा चौकात विद्यार्थी, पालक, शिक्षक, कर्मचारी आणि मुख्याध्यापकांच्या मार्फत रास्ता रोको करण्यात येईल आणि एसटी महामंडळाच्या सर्व आगारांच्या बस अडवण्यात येतील, असा इशारा बीड जिल्हा मुख्याध्यापक संघाचे जिल्हा सचिव तथा शिक्षक सेना बीड जिल्हाध्यक्ष प्राचार्य विष्णुपंत रसाळ पाटील यांनी माननीय आगार प्रमुख, एसटी आगार बीड आणि माननीय विभाग नियंत्रक साहेब, राष्ट्रीय परिवहन महामंडळ बीड यांना दिलाय. या निवेदनाच्या प्रती माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब, परिवहन मंत्री साहेब, शिक्षण मंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य मुंबई यांना देण्यात आल्यात. शाळेला एसटी बस नियमित आणि वेळेवर उपलब्ध न झाल्यास रास्ता रोको करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामाची संपूर्ण जबाबदारी एसटी महामंडळ यांच्यावर राहील, याची नोंद सर्वांनी घ्यावी, असं निवेदन प्राचार्य विष्णुपंत रसाळ पाटील सर यांनी दिले आहे.